माझं नाव रघुनाथ भगवान जोगदंड, राहणार शिरड शहापूर. माझी निवड झालेली आहे जिल्हा पोलीस भंडारा येथे.
पोलीस सरांना काय सांगतो?
हे बघा, आपण सर्वजण गरीब परिस्थितीतले आहेत, कोणीच असं नाही तर श्रीमंत नाही, कोणी नाही, काही नाही. तर पैसे असतील तर आपण इथे येऊन बसत नाहीत, काही नाही. डायरेक्ट तिकडे लगा लावा, हे लावा, ते लावा, अशाच गोष्टी ऐकतात, ते करायचं नाही, आपल्याला काही गरज नाही त्या गोष्टीवर. सर्वप्रथम सांगायचं म्हणलं तर इथं बसल्यापैकी अर्धे मुलं मला ओळखतात, पण ही नवीन नवीन नाही ओळखत. तर सांगायचं हे की मांडे सरकडे क्लास लावणे किती गरजेचं आहे. तर आम्ही बघा, मांडे सरच्या जेव्हा क्लास सुरू झाली इथे कल्पवृक्ष अकॅडमी जेव्हा सुरू झाली तेव्हापासून आम्ही इथेच होतो. म्हणजे जवळपास आम्ही सर्व आमची मुलं, आम्ही शिरड शहापूरचे 20-25 जणांची एक बॅच होती, तर त्याच्यामध्ये 2-3 जण लागले आहेत, बाकी सगळे आता मी एक. आता नंतर सरला शब्द देतो मी की 5-6 मुलं तर सर तुमच्या यावर्षी पुढच्या 20 दिवसात तुम्हाला सिलेक्शन यादीमध्ये दिसणार 100%, 101%. मागच्या वर्षी आम्ही सरला सांगितलं होतं की सरला आमच्याकडून खूप आशा होती, आम्ही लागतील, हे करतील, टॉप मारतील, हे करतील, पण ते मागच्या वर्षी नशिबानं आम्हाला कोणालाच साथ दिली नाही. आम्ही शिरड शहापूरचे जवळपास सर्वला सर्व मुलं कोणीच लागलं नाही, पण सगळ्यांची मग बोटं आमच्यावर आली की हे हुशार होते, हे झालं, काय झालं. पण कसं असते, थांबायचं नाही कुठंच, कोण काय बोललं कोण नाही बोलते आपल्याला गरज नाही. या स्पर्धा परीक्षेमध्ये तुम्हाला सगळेजण बोलणार, कोणी चांगलं बोलणार, कोणी खेचून मागं ओढणार, सगळं करणार, पण कुठेच थांबायचं नाही. मी सरला सांगितलं होतं, सर मी आज हरलो म्हणलं, यामध्ये मी माझी चूक मान्य करतो इथे, पण पुढच्या भरतीला मी टॉपच दिसणार म्हणलं तुम्हाला. ते काही हो म्हणलं, मग काही पण झाडाचं पाणी होईल, काही पण करणं होईल. पण नंतर आता हे पाणी पावसामुळे ग्राउंड चालू आहे, आता कोणाचं कमी येते काही येते, पण खचून जायचं नाही. आता माझं ग्राउंड कमी आलं म्हणून मी खचून गेलो नाही, मी तिथे लेखीला टॉप मारला. मग काय होते, ग्राउंड कमी आलं की मुलं काय करतात, जाऊ दे ना आपलं ग्राउंड कमी आलं, 30 आलं, 32 आलं, 35 आलं, 26 आलं, सोडून देतात. तुमच्याकडे आहे ना चान्स, 26 जरी आलं तरी तुम्ही 100 पैकी 100 घ्या ना, लिस्टमध्ये नाव आहे ना. काही मुलांना काय वाटते 25 मार्क ग्राउंड आलं, 26 आलं, मग आपण कशाला करायची तयारी, कशाला जायचं ग्राउंडला, कशाला पेपरला जायचं, आपण हे करू शकत नाही. करू शकायचा इथं विषय नाही, कारण आता आमचा संघर्ष म्हणलं तर आम्ही जून महिना 2018 पासून मी इथं सरांच्या कॉन्टॅक्टमध्ये आहे, तेव्हापासून ते आतापर्यंत 2 भरती आणि ही माझी तिसरी भरती. मी सरला कसं होतं माझा, आणि मला ग्राउंड जमायचं नाही. मग सरनं सांगितलं की पहिल्या भरतीला मी पेपर दिला 2021 मध्ये, तेव्हा मी मुंबईला पण पेपर मारला होता, नागपूर SRPF ला पण मारला होता, लोहमार्ग पण मारला होता, पण मी तिन्ही ठिकाणी नाही लागलो कारण ग्राउंडमुळं. पुढच्या वर्षी पण 2000ची भरती निघली, ही 22-23ची काहीतरी भरती होती, 21ची 23ला झाली, त्या भरतीमध्ये पण मी ग्राउंडलाच कटलो. सरला 100% माहित होतं ग्राउंडला बसलं की लागलं, लास्टच्या काल नंबरला लागणार, तिथं आपण टॉपच दिसणार. पण ते नशिबानशिबान होता गोष्टी होत राहतात. यावर्षी मी 30 मार्क घेतले फक्त ग्राउंडला, कारण मी इकडे MPSCचा अभ्यास करणार आणि नंतर कसं होतं, हे PSIची याची तयारी असल्यामुळं मला इकडं काही जमायचं नाही ग्राउंडचं वगैरे तेवढं, पण मी केली तयारी 30 मार्क. पण सरला म्हणलं सर आपण लेखी टॉप मारतो म्हणलं तिथं, त्याचं काही टेन्शन नाही, डायरेक्ट तिथून नंबर 1लाच, मग डायरेक्ट यादीमध्ये नाव.
तसं सांगायचा उद्देश हे की कुठंच खचून जायचं नाही आपल्याला. काही हो, तुम्ही काही करा, आपल्या मायबापाला समोर ठेवायचं आणि चलत राहायचं. आज ही भरती गेली काही नाही म्हणायचं, याच्यामध्ये आपली चूक आहे म्हणायचं. पावसाची चूक नाही, पाण्याची चूक नाही, सरची क्लासची चूक नाही, कोणाची चूक नाही. कारण सर सरचं शिकवतात, सगळं व्यवस्थित करतात. इथं चूक असते फक्त आपली. कारण इथं शिकवलेलं गणित जशाला जसं तुम्हाला पेपरला येते, तिथं तुम्हाला नाही आलं म्हणजे चुकी कोणाची? आपली असते. फक्त इथं सरचे जे सर सांगतात तेवढा अभ्यास करा. कारण आम्ही सरनं, मला तर वाटते मी इथून कुठंच क्लासला नाही गेलो, सरचा इथूनच मी इथंच आलो, इथूनच मला मी पाड्यापासून जे सुरुवात केली ते मराठीच्या वर्णमालेपासून सुरुवात ते आज मी जे आहे हुशार हो काही हो इथपर्यंत माझी सुरुवात जे आहे ते माझं सर सगळं सर्वस्व म्हणजे मांडे सर आहेत. सगळं गणित हो, मराठीला तिथं मी आउट ऑफ मारले 25ला 25. मी कुठंच क्लास केला नाही, जे मांडे सरांना सांगितलं फक्त तेवढं केलं. गणित म्हणलं गणित, मराठी म्हणलं मराठी, मॅली एवढं एवढं वाचावं लागते, तेवढं तेवढं करावंच लागते, तेवढं कंप्लीट करायचं. आता आपल्या आपल्या चुका काय होतात मुलांच्या अभ्यासामध्ये, पोरं असतात आपले खेड्याकडचे ग्राउंडला. आता याच्यामध्ये भरपूर पोरं आहेत, 43, 45, 48, 41, 40, आणि त्याला लेखीला पडतात 70 मार्क. काय करायचं त्याला? काहीच नाही, विषयच नाही. आणि इकडचे 35 वाले पोरं घेते 100 पैकी 100, 98, 97. तुम्ही मेन उद्देश असताय हे आहे की तुम्ही ग्राउंड करा, ग्राउंडला विषय नाही तुमचा, पण इथं येऊन अभ्यास करा. मेन म्हणजे अभ्यास आहे. इथं अभ्यास करा, खाली अभ्यासिका अभ्यास अभ्यास करा म्हणून अभ्यासिका सर्वात महत्वाची. मी क्लास झाल्यानंतर सरला माहिती आहे, आम्ही सकाळी यायचं डबा घेऊन संध्याकाळी 7ला डायरेक्ट. जोपर्यंत अभ्यास होत नाही आम्ही परफेक्ट होईपर्यंत आम्ही लॅब सोडली नाही. आता आम्ही परफेक्ट झाल्यामुळं नंतर म्हणलं की सर गावामध्ये अभ्यासिका झाली, यायला अडचणी यायला ते व्हायले, मग सर म्हणले चालते, म्हणले गावातच करा अभ्यास, हे करा. मग त्या हिशोबाने आम्ही नियोजन केलं आणि मग गावातच अभ्यास केला. मग तसं सांगायचा उद्देश हेच आहे की तुम्हाला कुठल्याही अडचणीवर तुम्ही थांबू नका. किती मोठी अडचण असू द्या, काही असू द्या, जोपर्यंत यादीत नाव दिसत नाही तोपर्यंत थांबायचं नाही. काही हो, आपलं वय काय आहे काय नाही, आपली परिस्थिती काय आहे, आपल्याला काही मतलब नाही. तुम्हाला वाटते पैसे नाहीत काय नाही, पैसे कुठून पण येतात, घरचे देतात, सगळे देतात, सगळं प्रोत्साहन करतात, आई वडील तुम्हाला सांभाळतात, सगळे देतात. असं कोणीच नाही घरचे की मागितल्यानं पैसे देत नाहीत म्हणून. आज नाही दिले उद्या देतात. इथं मांडे सरला तर तुम्ही आज नाही म्हणले 2-4 दिवसात देतो म्हणले तर आम्हाला तर एवढा अनुभव आहे आमच्या मुलांना. मांडे सरला पैसे नाही, मांडे सर मागत पण नव्हते आम्हाला पैसे, मागत पण नव्हते. एक एक वर्ष 6-6 महिने पैसे मागितले नाही सरनं. म्हणजे मांडे सरचा तर काही विषय नाही. सरला म्हणा सर अडचण आहे, सर डबल पैसेच मागत नाहीत आपल्याला, जोपर्यंत आपण स्वतःहून देत नाही सरला तोपर्यंत. हे क्लासचे उद्देश आहे. क्लास लावणं का गरजेचं आहे की हे सांगतो की मी तुम्ही ग्राउंड घरी बसून पण तयारी करू शकता स्वतः, 45 घेऊ शकता, 43 घेऊ शकता, पण तुमचा इथं येऊन तुम्हाला 1% घेण्यासाठी 99% तुम्ही मेहनत करू शकता, पण 1%ला आधारही क्लास देऊ शकते. तुमच्या सर्वांचे आभारी आहे मी की मला बोलण्याचे 2 शब्द इथं तुम्ही संधी दिलेली आहे.
चला बाकी घ्या बरं, खुर्च्या घ्या जरा.